नमस्कार. जाहीरनामाच्या चौथ्या भागात आपले स्वागत आहे. आपण आत्तापर्यंत तीन भाग बघितले ज्यामध्ये आपण जाहीरनामा ही कविता तिचा अभ्यास करतो, तिचा अर्थ समजून घेतोय. ठीक आहे. तर इथून सुरू झाली होती आजच्या नावाने आणि आजच्या दुःखाच्या नावाने इथून सुरू झालेली कविता. ठीक आहे. मग आता आपण हे पूर्ण हे बघितलं, हे बघितलं, हा भाग बघितला, आता हा चौथा भाग बघतोय. तर किती वेळा जमा झालोत मारवाड्याच्या पोथीत, कितीदा आयुष्य निघाले होते मोडीत. तर म्हणजे काय, इथे मारवाड्याची पोथी याचा अर्थ असा आहे की नोंदीचे पुस्तक किंवा जिथे व्यवहारांची किंवा घटनांची नोंद होते. ठीक आहे. तर आपण इथे लिहू घटनांची नोंद जिथे होते. तर या ओळीत भूतकाळातले संघर्ष, घडामोडी आणि मानवाच्या जीवनांच्या व्यवहारांची आठवण केली आहे. कितीदा आयुष्य निघाले होते मोडीत, आयुष्याचे मोडीत निघणे म्हणजे या संघर्षामुळे, मानवी संघर्षामुळे जे जीवन आहे ते उद्ध्वस्त होणे किंवा त्याला तडजोड करावी लागणे, बरोबर. संघर्षामुळे जीवन उद्ध्वस्त होणे. किती किती वेळा जमा झालो मारवाड्याच्या पोथीत, कितीदा आयुष्य निघाले होते मोडीत. हे तुम्ही लिहून घ्या किंवा नोट करा कुठेतरी. किती वेळा हाकारे गेले राने उठवीत, रान उठवीत. हाकारे म्हणजे काय, तर लढाईची हाक किंवा बंडासाठी उठवली जी जाते तशी हाक. तर ह्या काही ज्या क्रांती झाल्या, हे जे युद्ध झाले, याचे प्रतीक म्हणून हाकारे हा शब्द आहे. म्हणजे ही ओळ आहे की किती वेळा हाकारे गेले रान उठवीत, किती वेळा घरघरली विमाने धाक दावीत. म्हणजे काय की आकाशातल्या विमानांचा आवाज जेव्हा येतो तर हे कशाचं सूचक आहे. आता इस्रायल पॅलेस्टाईन झालं किंवा अजून काही ठिकाणी जे युद्ध होतात, तर ह्यातले घरघरणारी विमानं हे कशाचं प्रतीक आहे, दडपशाहीचं प्रतीक आहे.
किंवा युद्धाचं सूचक आहे. तर मानवी जीवनावरती सत्ता, हिंसा, युद्ध याचे जेव्हा सावट येते तेव्हा अशा पद्धतीचं सूचक आहे हे, बरोबर. आपण फक्त लिप्या बदलीत राहिलो, सोयीनुसार दरवाजे बदलीत राहिलो. म्हणजे काय की लिप्या बदलल्या पण मूळ म्हणजे बाह्य स्वरूप आपण बदललं. ठीक आहे, लिप्या बदलणं म्हणजे काय, बाह्य स्वरूप आपण बदललं पण मूळ समस्या कायमच आहे. इंग्रजांची सत्ता तेव्हा गेली नव्हती किंवा तळागाळातल्या लोकांचा जो त्रास आहे तो कायम आहे. बाह्य स्वरूप आपण त्याचं बदललं, सोयीनुसार दरवाजे बदलीत राहिलो. म्हणजे काय की परिस्थितीनुसार निर्णय घेत तर घेत होतो पण मोठा बदल आपण केला नाही. याचा अर्थ हा आहे की मानवाने सतत तडजोड करत राहिली पण जी परिस्थिती आहे ती मुळापासून सुधारली नाही. उडालेली कौले शाकारीत राहिलो. उडालेली कौले म्हणजे काय तर उद्ध्वस्त झालेलं घर किंवा आयुष्य. तर सेमच तसाच अर्थ आहे, उडालेली कौले शाकारीत राहिलो. दोस्त हो, ह्या शतकाची संध्याकाळ सुरू होत आहे. म्हणजे हे आपण जे काही केलंय, ज्या पद्धतीने आपण जगत होतो त्या शतकाची, त्या युगाची आता संध्याकाळ सुरू होत आहे. सहजच उपडी होईल पृथ्वीची होडी ॲटमच्या एका गोळ्यात. ॲटमचा गोळा म्हणजे काय? अणुबॉम्ब. या ओळीतनं असं म्हटलंय की अणुवस्त्रांची जी भीती आहे त्या भीतीचं वर्णन केलंय आणि अणुयुद्ध जे आहे ते पृथ्वीला पूर्णपणे उद्ध्वस्त करेल असं त्यांचं म्हणणं आहे. सहजच उपडी होईल पृथ्वीची होडी ॲटमच्या एका गोळ्यात, पापणी लवता लवता मिळून जाऊ खोलखोल तळ्यात. म्हणजे मानवी जीवन किती नाजूक आहे तर हे ह्याच्यातून त्यांनी सूचित केलं आहे. थोडासा आपण विचार केला ना तर आपल्याला लक्षात येतं की हे जे सगळे प्रतिकात्मक पद्धतीने कविता ज्या लिहिल्या आहेत, UPSCच्या अभ्यासाला इतक्या कठीण देण्याची, कविता अभ्यासाला देण्याचं कारणच हे आहे की तुम्हाला तुमची आकलन क्षमता तेवढी हवी की तुम्हाला या गोष्टी, पापणी का बरं इथे दुसरंही काही लिहिता आलं, पाते लावता लावता काहीही लिहिता आलं असतं, तर नाजूक आहे मानवी जीवन, ह्याच्यासाठी असं म्हटलं आहे. एका क्षणात सगळं काही नष्ट होऊ शकतं, अशा या ओळीची सूचना आहे.
हिरोशिमाला नंतर फुले तरी आली पण आपण आला, असं म्हणणं आहे त्यांचं की हिरोशिमा जे आहे तिथे अणुबॉम्ब पडला, अमेरिकेने पाडला, तिथलं जीवन नष्ट झालं, उद्ध्वस्त झालं आणि आता परत ते जीवन पूर्वीसारखं सुरू झालं, पण आपल्या समाजाला हे होईल का, असं त्यांचं म्हणणं आहे की आपल्या समाजात फुले उमलतील की नाही. या ओळीतून मानवी जीवनाचं जे पुनरुत्थान आहे ते शक्य आहे का, ही शंका व्यक्त केली. ठीक आहे. तर संध्याकाळ सुरू झाली आहे, म्हणजे या कालखंडाचा शेवट झाला आहे आणि पुढच्या संघर्षमय काळाची सुरुवात झाली आहे. ही कविता म्हणजे कवितेचा जो शेवट आहे तर तो भविष्यकाळाच्या अनिश्चिततेवर आणि मानवी अस्तित्वाच्या धोक्यावरती प्रकाश टाकतो. ठीक आहे, हे फार महत्त्वाची ओळ आहे. तर म्हणजे जर परीक्षेमध्ये आलं की ह्याला म्हणजे एक्सप्लेन करा किंवा मी तुम्हाला प्रश्न नंतर सांगेनच, तर याचा आपण म्हणू काय शकतो की भविष्यकाळाच्या अनिश्चिततेवर व मानवी अस्तित्वाच्या धोक्यावर प्रकाश टाकते. ठीक आहे. तर मग भूतकाळातल्या चुका आपण समजून न घेता सतत त्या चुका करत जातोय असं एक जाणवतंय या कवितेतनं किंवा या भागातनं. तर असा हा कवितेचा चौथा भाग आहे. आपण आता पुढे पाचव्या भागाला पुन्हा बघूयात. तोपर्यंत धन्यवाद.